पण मी गप्प बसणाऱ्यातली नाही आहे. आणि म्हणून मी वाक्य वापरलं की तुझ्यासारखी 56 तंगड्याला बांधून फिरते. मग लगेच आकडा कमी झाला, हा आकडा मोठा हवा होता. कोण म्हणतं? महिला. कारण या महिलांच्या डोक्यात, म्हणजे मला हे सगळ्या नाही बरं, मला हे असं सांगायचं आहे की प्रत्येक वेळेला कुठल्या बाईबरोबर पुरुषाची जोडी लावणं गरजेचं आहे. हे क्षेत्र पुरुषांचं आहे, महिलांचं नाही आहे. इथे नेता हे सगळे पुरुष आहेत, त्यांच्याकडे सतत जावं लागतं महिलांना, त्यांच्याकडून कामं करून घ्यावी लागतात आणि म्हणून त्या महिला त्यांना भेटत असतात. पण मग असा मी शब्दप्रयोग वापरल्यावर ज्यांच्या डोक्यातच विकृती भरली आहे त्यांनी अरे आकडा मोठा झाला का कमी झाला असं काहीतरी विचित्र, अगदी त्यांच्या डोक्यात हे आलंच नाही की हा तो एकटा माणूस नाही आहे, याच्यासारखे 56 बाहेर आहेत विकृत मानसिकतेचे. ती विकृत मानसिकता आम्ही पायाला बांधून फिरत असतो. आणि मी या सगळ्या विकृतांचे आभार सुद्धा मानते रोज. तुम ना होते तो हम ना ऐसे बनते. तुम्ही जर अशा शिव्या दिल्या नसत्या, तुम्ही जर आमच्यावरती सतत टीका केली नसती, तुम्ही आमच्यावरती फार म्हणजे काय म्हणतो विकृत मानसिकतेतून बोलला नसतात, तर कदाचित आज आम्ही खंबीर झालो नसतो.